आजच्या या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम केंद्र चांपा यांच्या विद्यमान सदस्य जिल्हा परिषद नागपूर या उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य माननीय लोखंडे मॅडम या सुद्धा उपस्थित आहेत. तसेच पंचायत समिती पंचायत समिती उमरेड अंतर्गत सर्व पंचायत समिती उमरेड अंतर्गत गटशिक्षण माननीय गटशिक्षण अधिकारी सवाई साहेब, पंचायत समिती उमरेड, तसेच गावच्या सरपंच कुठे नोकरीला लागले किंवा.
हा, मग व्हिडिओ बनवतो दा.
भैया भैया गेलो व्हिडिओ.
पार्क दे तू खिचाना नाही पाहिजे गाडी. वर तुला लाईस ना मग कार पार्किंग द्यावे नाही तर बाप ते देखशील रोड ना पार देखशील गाडी. हा घ्या ना कुदय नाही.
अध्यक्षा सन्माननीय विजेताताई गुप्ता, आमच्या पंचायत समितीचे आदरणीय गटशिक्षणाधिकारी श्रीमान सवाई सर, आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आज येथे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक या आपल्या भागाचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी सन्माननीय मनोजजी पाटील सर, आ या गावाचा विकास खरोखर म्हणजे चांपा गाव हे खरोखर कुठेतरी आपल्या गावाचा विकास करून या गावाच्या नागरिकांना सगळ्या काय सुविधा असते शासनाच्या त्या पुरवण्यासाठी सदैव तत्पर असणारे माजी सरपंच आमच्या येथील श्री आतिशजी पवार साहेब, या मंचकावरील उपस्थित असलेले श्रीमान मितारामजी भोसले साहेब, त्यानंतर आमच्या कार्यक्रमाला सर्व बालमित्रांनो, आज नेहमीची येतो पुन्हा पावसाळा या उक्तीप्रमाणे दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचं इथे आयोजन केलेलं आहे.
कबड्डी ने वीडियो बना।
या आयोजनात विद्यार्थ्यांची चुळबुळ सुरू झालेली आहे, कारण त्यांचा उत्साह आपल्या आगमनाने द्विगुणित झालेला आहे. कधी एकदाच आम्ही पाहुण्यांसमोर खेळतो आहे, आमची कलाकृती दाखवत आहे असं त्यांना वाटलंय वाटत आहे. हा त्यांचा उत्साह आहे. मी एक असं म्हणू इच्छिते की आज जुन्या काळच्या जे गल्ली बोळात खेळ दाखवले जात होते त्या खेळाला कुठेतरी एक पुनर्उजाळा मिळावा म्हणून आमच्या जिल्हा परिषदने हे खेळ अजूनही चालू ठेवलेले आहे. त्या स्पर्धा आपण इथे घेत आहोत. आता कबड्डीचे चमू आपल्या टीव्हीवर दिसत आहे आणि गल्ली गल्लीमध्ये कबड्डीच्या मॅचेस आपल्या इथे गावातही पाहत आहे, म्हणून मोठा उत्साह कबड्डीसाठी आहे. तसंच लंगडी, खो खो, धावणे, शंभर मीटर दौड, त्यानंतर त्रिटंकी दौड, त्यानंतर रिले रेस असे जे खेळ आहे ते कालबाह्य ठरू नये म्हणून
घना जना छ लांची काली हो
हम्म.
खरंच जिल्हा परिषद शाळेनेच या शाळेची परंपरा, या खेळाची परंपरा चालू ठेवली आहे असं मला वाटते.
घना जना छ
आणि म्हणून आमच्या या सर्व बालकांच्या उत्साहाला उधाण
सरा झालं.
कबड्डी देखान्छ
आलेले आहे, याचा आपला आशीर्वाद आहे असे मला वाटते.
आपली आपली सगळं असं नाही.
सर्व खेळाडू, सर्व पंच, सर्वजण आपले हे खेळ निकोप, सुदृढ आणि कोणावरही अत्याचार किंवा अन्याय होणार नाही या दृष्टीने खेळतील आणि यासाठी सर्वजण तत्परच आहे आणि आपला आशीर्वाद इथे लागतो आहे.
क्या उसे मास्तर आउँछ अपनी सरकार।
या कार्यक्रमाच्या जास्त पाहुण्या मंडळींना खूप घाई आहे आणि मी थोडक्यात इथे प्रास्ताविक भाषण संपवते आणि पुढील कार्यक्रम सर ठवकर सरांकडे नियोजन सूत्र देते.
धन्यवाद मॅडम. निश्चितच आपल्या या प्रास्ताविकाच्या पुष्पमधून आपल्याला कळलं की या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे आणि आपण या ठिकाणी दोन दिवसीय केंद्र केंद्रस्तरीय क्रीडा संमेलन का घेतो यामागची पार्श्वभूमी सर्वांना लक्षात आलीच. यानंतर आपण आज या ठिकाणी सत्कार मूर्तीचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तरी ग्रामपंचायत चांपा येथील नवनियुक्त विद्यमान
वीडियो से बनाऊ तू वीडियो वीडियो न
लाईव्ह घालसन मार्ग युट्यूब पर.
सरपंच महोदया सन्माननीय सोनालीताई आतिशजी पवार यांचं शाल श्रीफळ देऊन आजच्या
यूट्यूब चॅनल चॅनल ना.
तारा बा काय बोले
कार्यक्रमाच्या उद्घाटक महोदया सन्माननीय सुनीताताई ठाकरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी तथा सर्व मान्यवरांच्या उपस्थित
करीन तो. गाडी बी बंद पडगी.
क्या मिले
विकासाच्या महामेरू तथा नवनियुक्त सन्माननीय सरपंच महोदया
तर मामाना घरना आगर.
दुकान पर मिलतो
यांचं शाल आणि श्रीफळ देऊन आपण यथोचित सत्कार करावं असं मी त्यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांनी गट ग्रामपंचायत चांपा येथील नवनियुक्त सरपंच महोदया सन्माननीय सोनालीताई आतिशजी पवार, विद्यमान सरपंच महोदया तथा चांपा येथील प्रथम नागरिक यांचं यथोचित आपण शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
कर फोटो रफा रफा अगले
स्त्री पुरुष निवड नसावी, गुणे आधारावी सर्व काळ. कुठेतरी चांपा या गावातील विकासासाठी आपण पुढाकार घेतलात आणि सर्वांचं जनमत घेऊन आपण या ठिकाणी नियुक्त झालात.
झूम कर, झूम कर, झूम करीन फोटो निकलत नाही तारा ना मग करणी रप रप.
निश्चितच आपला गुणगौरव आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक महोदया सन्माननीय सुनीताताई संजयजी ठाकरे, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होतो. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान वावना.
अबे गुलाब.